कोणत्याही सिनेमाच्या कथेइतकाच महत्त्वाचा ठरतो तो कलाकारांचा अभिनय. कथा जरी चांगल्या दर्जाची नसली तरी कलाकारांची निवड योग्य असली की आपोआप ती फुलत जाते. यामागे कास्टिंग डिरेक्टरचा मोठा वाटा असतो. असेच एक कलाविश्वातील उत्तम कास्टिंग डिरेक्टर म्हणजे रोहन मापुस्कर. मराठीसह अनेक बॉलिवूड सिनेमांचं त्यांनी कास्टिंग केलंय. नुकतीच त्यांनी सौमित्र पोटे यांच्या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली. यावेळी त्यांनी एक मोठा खुलासा केलाय. 3 इडियट्स या चित्रपटाचे तर सगळेच फॅन आहेत. कथा आणि उत्तम कलाकारांमुळे हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला. पण या सिनेमात मुख्य भूमिकेत असलेल्या बॉलिवूड कलाकारांऐवजी मराठी कलाकार असणार होते, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? आमिर खान, करीना कपूर, शर्मन जोशी, आर माधवन, बोमन इराणी या कलाकारांनी तर त्यांचं काम चोख निभावलंय. पण काही महत्त्वाच्या पात्रांसाठी आज आघाडीवर असलेल्या काही मराठी कलाकारांची निवड करण्यात आली होती. त्यावेळी 3 इडियट्ससाठी इंडस्ट्रीतल्या बऱ्याच कलाकारांनी ऑडिशन्स दिल्या होत्या. या पॉडकास्टमध्ये रोहन मापुस्कर यांनी धक्कादायक खुलासा केलाय. खरं सांगू तर जे आता लोकप्रिय कलाकार आहेत ते सगळे 3 इडियट्सच्या ऑडिशनला आले होते. अनुष्का शर्मा, जॅकलिन फर्नांडिस, गुरमीत चौधरी, पुलकित सम्राट यासोबतच amruta khanvilkar आणि जितेंद्र जोशी हे मराठी कलाकार सुद्धा ऑडिशनला आले होते. हे सर्वच जण आता स्टार पदावर आहेत. एक आश्चर्याची गोष्ट जी कोणाला माहीत नाहीये ती म्हणजे करीनाच्या जागी अमृता खानविलकरचं कास्टिंग झालं होतं आणि शर्मनच्या रोलसाठी जितेंद्रचं नाव फिक्स झालं होतं. मी पैशांची बोलणी करायला जाणार होतो तितक्यात आमिर सरांना ही स्क्रिप्ट आवडली आणि मग संपूर्ण कास्टिंग बदलावं लागलं, असा खुलासा रोहन यांनी केलाय. सोबतच शाहरुख खान सुद्धा आधी या सिनेमात असणार होता असंही त्यांनी सांगितलंय. या खुलासानंतर अमृताच्या फॅन्सनी मात्र खंत व्यक्त केली आहे. अमृताला बघायला आवडलं असतं अशाही प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. तुम्हाला करीनाच्या जागी अमृताला बघायला आवडलं असतं का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.